कोकण महामंडळाची जी पाच हजार तीनशे बासष्ट घरांची जी लॉटरी आता जी पब्लिश होणार आहेत त्यांचा निकाल हा अकरा ऑक्टोबरला असणार आहे. आता एक तारखेला त्यांचा तो पहिला ड्रॉप लागलेला आहे. त्यानंतर नऊ तारखेला येणाऱ्या नऊ ऑक्टोबरला फायनल ड्रॉप लागलेला आहे. ज्यांचा ड्रॉपमध्ये नावं आहेत, जे पब्लिश झालेले आहेत, ॲक्सेप्ट फॉर्म आणि रिजेक्ट फॉर्म असे दोन लिस्ट त्यांच्या लागलेल्या आहेत साईडवरती. ज्यांचे फॉर्म रिजेक्ट झालेले आहेत जवळपास बाराशे कॅन्डिडेट, अकराशे अठ्ठावन्न असा काहीतरी तो एक आकडा आहे की त्यांचे फॉर्म रिजेक्ट झालेले आहेत. तर त्यांचे फॉर्म कशामुळे रिजेक्ट झाले ते पण त्यांनी रिमार्क्समध्ये मेन्शन केलेले आहेत, ते तुम्ही बघू शकता. त्यानंतर तुम्हाला जर त्याच्यामध्ये जर काही जर चुकी जर तुमच्या त्याने फॉर्म भरताना चुकी झालेली असेल तर परत तुम्हाला नऊ तारखेपर्यंत तुम्हाला ते कोकण महामंडळाचं जे ऑफिस आहे तिथे तुम्हाला जायचं आहे आणि तिथे तुम्हाला ते फॉर्म करेक्शन करायचे आहे. त्यानंतर मग तुमचं जो फायनल ड्रॉप जो येणाऱ्या नऊ तारखेला लागणार आहे आणि अकरा तारखेला या कोकण महामंडळाचा पाच हजार तीनशे बासष्ट घरांचा हा ड्रॉ लागणार आहे. काशीनाथ घाणेकर नाट्यगृह ठाणे हा ड्रॉ लाईव्ह असतो. तिथे एक नाट्यगृह आहे, त्या नाट्यगृहामध्ये ह्या सर्व जे स्कीम त्यांनी सांगितले कोकण महामंडळ म्हणजे पंधरा टक्के सर्वसमावेशक योजना, वीस टक्के सर्वसमावेशक योजनेची जी घरे सांगण्यात आलेली आहेत त्या सर्व स्कीमचा सांकेतांक क्रमांकानुसार त्यांचा ड्रॉ तिथे लाईव्ह दाखवला जातो ते प्रोजेक्टवरती. आणि जे विनर असतात ते विनर त्यांचे फोटो पण सुद्धा तिथे लागतात, म्हणजे जे विनर झालेले आहेत त्या त्या कॅटेगरी वाईज ज्या कॅटेगरी सांगण्यात आलेल्या आहेत, S C category, S T category, माजी सैनिक, स्वतंत्र सैनिक, विमुक्त जाती, भटक्या जमाती, कलाकार, जे जनरल म्हणजे सर्वसाधारण जनता, अशा ज्या सर्व कॅटेगरी सांगण्यात आलेल्या आहेत ते सर्व कॅटेगरी वाईज त्यांची ती तिथे ड्रॉ होत असतो. तुम्हाला हा जो ड्रॉ तुम्हाला तिथे जर जायचं असेल तर तुम्ही जाऊ शकता. जर तुम्हाला घरामध्ये बसून सुद्धा हा जर लाईव्ह बघायचा असेल तर आपण हा लाईव्ह करणार आहात. या लाईव्ह जो ज्यांनी या चॅनलला सबस्क्राईब केलेला आहे त्यांना ते लिंक येणार आहे, त्या लिंकला क्लिक करून तुम्ही घरामध्ये बसून सुद्धा हा ला जो ड्रॉ आहे तो बघू शकता. फक्त तुम्हाला चॅनलला सबस्क्राईब करावं लागेल. जेव्हा आपण लाईव्ह करू तेव्हा तुम्हाला ते नोटिफिकेशन येणार आहे. तर या जो ड्रॉ होणार आहे या ड्रॉमध्ये जे अर्ज आलेले आहेत त्याची माहिती आपण आता पाहणार आहोत. चॅनलवर तुम्ही पहिल्यांदा असाल चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, म्हणजे तुम्हाला असेच CIDCO आणि MHADA लॉटरीचे हेल्पफुल व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचत जाणार आहे. याच्यामध्ये तुम्हाला जे सांगण्यात आलेले जी बातमी आली आहे ती बातमी आता आपण पाहणार आहोत. वीस टक्के योजनेतील जे पाचशे पासष्ट घरे होती सर्वसमावेशक घरांसाठी नव्वद टक्के अर्ज आलेले आहेत. याच्यामध्ये सांगितलेलं आहे की म्हाडाच्या मुंबई मंडळाच्या पाच हजार तीनशे बासष्ट घरांसाठी सत्याहत्तर भूखंडांसाठी अकरा ऑक्टोबरला सोडत काढण्यात येणार, म्हणजे येणाऱ्या अकरा तारखेला ही सोडत होणार आहे. या सोडतीसाठी पात्र अर्जाची प्रारूप यादी मंडळाने बुधवारी प्रसिद्ध केली. अनामत रकमेसह झालेल्या एक लाख अठ्ठावन्न हजार चारशे चोवीस घरांपैकी एक लाख सत्तावन्न हजार दोनशे सात जणांनी अर्ज हे त्यांचे पात्र ठरलेले आहेत. बाराशे सतरा अर्ज अपात्र ठरले. मी बोललो तुम्हाला की बाराशे बाराशेच्या जवळपास जो आकडा आहे ते अपात्र ठरलेले आहेत. विविध कारणामुळे अपात्र झालेल्या अर्जदारांना आता शुक्रवारपर्यंत दावे हरकती सादर करण्यात येणार आहे. जे तुम्हाला जर काही अडचण आली असेल तर तुम्ही ते तुम्ही तिथे जाऊन ते ऍक्सेप्ट करू शकता. तुम्हाला ही चुकी झालेली आहे किंवा तुम्हाला अनवधानानं जर काही फॉर्म भरताना चुकी झाली असेल तर तुम्ही ते तुम्ही तिथे येणाऱ्या नऊ तारखेच्या पहिले ते करेक्शन करू शकता. दरम्यान पात्र अर्जांपैकी नव्वद टक्क्याहून अधिक म्हणजे एक लाख पंचेचाळीस हजार आठशे पाच अर्जदार हे फक्त वीस टक्के सर्वसमावेशक योजनेतील पाचशे पासष्ट घरांसाठी आहे. म्हणजे जे पाचशे पासष्ट सर्वसमावेशक जी घरे आहेत, जी प्राईम लोकेशनची घरे होती, जशी की नेरूळ, घनसोली, सानपाडा, दिघागाव, ठाणेमधील काही घरे, कल्याण डोंबिवलीमधील प्राईम लोकेशनची घरे, ही जी घरे होती पाचशे पासष्ट घरांपैकी याला जवळपास सर्वात जास्त अर्ज म्हणजे नव्वद टक्के अर्ज आलेले आहेत. कोकण मंडळाने वीस टक्के सर्वसमावेशक योजनेतील पाचशे पासष्ट एकात्मिक योजनेतील तीन हजार दोन घरं, म्हाडा योजनेतील सोळाशे सत्याहत्तर घरं, या एक्केचाळीस घरांसह सत्याहत्तर भूखंडांचं ही जी जाहिरात निघालेली होती, या सोडतीला कमी प्रतिसाद मिळाल्याने दोन वेळा मुदतवाढ सुद्धा देण्यात आलेली आहे. त्यामुळे सोडतीची तारीख लांबली पडली. त्यानंतर बावीस सप्टेंबर रोजी अर्जाची प्रारूप यादी जाहीर करण्याचा आणि नऊ ऑक्टोबरला सोडत काढण्याचा असा निर्णय मंडळाने जाहीर केला होता. मात्र बावीस सप्टेंबरची तारीख पुढे ढकलण्यात आली, तीस सप्टेंबर करण्यात आली. मात्र तेव्हाही अर्जाच्या छाननीचे काम पूर्ण न झाल्याने तीस सप्टेंबर रोजी अर्जाची प्रारूप यादी मंडळाच्या प्रसिद्ध करण्यात आली आणि एक ऑक्टोबरला म्हणजे जी आता एक तारीख गेली त्याच्यात सायंकाळी जाहीर करण्यात आली. याआधी लांबली पडणारी तारीख नऊ ऑक्टोबर म्हणजे नऊ तारखेला या मंडळाची ही जी जाहिरात म्हणजे जी आता ज्या ड्रॉ होणार आहेत अशी ही बातमी आलेली आहे. म्हणजे सर्वसमावेशक योजनेसाठी जी घरे सांगण्यात आलेली आहे म्हणजे तिथे नव्वद टक्के घरं सांगण्यात आलेली आहे. याचा जो ड्रॉ होणार आहे तो आपण लाईव्ह करणार आहोत. चॅनलला सबस्क्राईब करा म्हणजे तुम्हाला तो ड्रॉ तुम्ही घरामध्ये बसून सुद्धा बघू शकता. आणि जे लॉटरी विनर होणार आहेत, लॉटरी विनर होण्यासाठी जे तुम्हाला जे घराचे पैसे कसे भरायचे, पंधरा टक्के सर्वसमावेशक योजनेची, वीस टक्के सर्वसमावेशक, त्याचा व्हिडिओ आपण ऑलरेडी या चॅनलवरती बनवलेला आहे. त्याची लिंक व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये सुद्धा दे-, देण्यात येणार आहे. तुम्ही त्या लिंकला जाऊन तुम्ही लॉटरी विनर झाला तर तो व्हिडिओ सुद्धा बघून घ्या, म्हणजे जेणेकरून तुम्हाला होम लोन करताना कोणत्याही प्रकारचं किंवा पेमेंट करताना ज्या घराची किंमत सांगितलेली आहे ते तुमची नंतर धावपळ होणार नाही. तर चला भेटू असंच एक नवीन व्हिडिओ घेऊन, तोपर्यंत विश्रांती घेतो. धन्यवाद.